पिस्ता काही दिवसातच तुम्हाला निरोगी बनवेल. चांगल्या आरोग्यासाठी, निरोगी जीवनशैलीसाठी संतुलित आहाराची आवश्यकता आहे. संतुलित आहारात प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे इत्यादींचा समावेश असतो. या पोषक तत्वांच्या सेवनाने आपले आरोग्य निरोगी राहते. केटरिंगमध्ये शेंगदाणे आणि बियाणांचे दररोज सेवन करणे देखील आवश्यक मानले जाते. विशेषतः हिवाळ्याच्या ऋतूत ड्रायफ्रूटच्या सेवनाने शरीर निरोगी राहते. अशातच आज आम्ही तुम्हाला पिस्ता खाण्याचे फायदे सांगणार आहोत. पिस्ता आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानला जातो. कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम, जीवनसत्व सी सारखे पोषक घटक मुबलक प्रमाणात आढळतात, जे शरीराला अनेक आजारांपासून दूर ठेवतात. चला जाणून घेऊया पिस्ता खाण्याचे अनेक फायदे. पिस्ता खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो. यामध्ये रक्तात असलेले अँटीऑक्सिडंट्स रक्तात साठलेले बॅड कोलेस्ट्रॉल बाहेर काढतात, ज्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो. पिस्ता खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती मजबूत राहते. यामध्ये असलेले जीवनसत्व सी शरीराचे अनेक आजारांपासून संरक्षण करते आणि शरीराची प्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते. पिस्तामध्ये अँटीऑक्सिडंट्ससह अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म देखील असतात, जे जळजळ कमी करतात आणि शरीर निरोगी ठेवतात. पिस्ता खाल्ल्याने वजनही नियंत्रणात राहते. खरं तर पिस्ता खाल्ल्याने वजन वाढत नाही, कारण ते खाल्ल्याने पोट बराच वेळ भरलेलं राहतं, ज्यामुळे भूक लागत नाही आणि आपण जास्त खाणं टाळतो. पिस्तामध्ये ल्युटेन आणि झॅक्सॅन्थिन सारखे अँटीऑक्सिडंट्स असतात, जे दृष्टी वाढवण्यासही मदत करतात. पिस्तामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम असते, ज्यामुळे हाडे मजबूत होतात आणि ऑस्टिओपोरोसिससारख्या समस्या देखील दूर होतात. पिस्ता एक ड्रायफ्रूट आहे ज्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, जेणेकरून मधुमेहाचे रुग्ण देखील त्याचे सेवन करू शकतात. यामुळे साखरेची पातळी नियंत्रणात राहते.